मित्रांनो, आज जग बदलतंय. सीमा तणाव, आर्थिक आव्हान,
Definitely, Uday, it's a moment of big pride for India. So we were waiting for long to become the fourth largest economy.
Digital सुरक्षा.
सायबर गुन्हेगारी हा खरोखर एक मोठं चॅलेंज आमच्या अ, गृह विभागासमोर आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस याच्याबद्दल प्रचंड गंभीर आहेत. त्यांनी याच्याबद्दल स्वतंत्र बैठका देखील लावलेल्या आहे. आपल्याला माहीत असेल की स्वतंत्र एक सेल देखील आपल्या अ, शासनामध्ये त्याचा सुरू झालेला आहे. परंतु ह्या चर्चेच्या माध्यमातून आपण समस्या सोडवू शकतो. शासन प्रशासन याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे.
भारताला मजबूत केंद्र सरकार का गरजेचे आहे हे तुम्हाला माहीत आहे का?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तर आपल्या संविधानातील भाग पाच यासाठीच बनला आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद आणि न्यायव्यवस्था सगळ्यांची रचना इथेच ठरतो. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर विभाजन, हिंसाचार, आर्थिक संकट या पार्श्वभूमीवर भारतीय संविधान सभेने ठरवलं की केंद्र मजबूत असेल तरच देश सुरक्षित राहील. आज भारत युनायटेड नेशन, ब्रिक्स आणि जी ट्वेंटी यासारख्या जागतिक चर्चामध्ये खंबीरपणे उभा आहे, कारण आपल्या संविधानाने केंद्र सरकारला योग्य तो अधिकार दिला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, कारण भाग पाच म्हणजे भारताचा एकतेचा कणा आहे. धन्यवाद.